बाळे येथील एकत्व सोशल फाउंडेशनच्या वतीनं वाढत्या उन्हात पशुपक्ष्यांसाठी मूठभर धान्य आणि ओंजळभर पाणी हा दिलासादायक उपक्रम राबवला आहे.
दिवसेंदिवस वाढणाऱ्या उकाड्याचा तडाखा माणसांबरोबरच पशुपक्ष्यांना जाणवू लागला आहे. पशुपक्ष्यांसाठी कडाक्याचं ऊन मारक ठरत आहे. दरम्यान बाळे येथील एकत्व सोशल फाउंडेशनच्या वतीनं वाढत्या उन्हात पशुपक्ष्यांना जीवासाठी मूठभर धान्य अन ओंजळभर पाणी हा दिलासादायक उपक्रम राबवण्यात आला. गावागावातील झाडांवर मातीची भांडी आणि टाकाऊ वस्तूंपासून बनवलेली कृत्रिम घरटी तसंच पाण्याची आणि धान्याची व्यवस्था करण्यात आली. हा उपक्रम बाळे, खेड, गुळवंची, भोगाव, बाणेगाव आदी गावांमध्ये राबवण्यात आला. या प्रसंगी राजेश वाघमोडे, राम तोडकर, प्रशांत पाटील, राजेश केकडे, किरण सरवळे, श्रीनाथ श्रीरंग, संघर्ष शिंदे, प्रतीक पाटील, शहाबाज मकानदार, निलेश पाटील, दीपक करकी, प्रतीक शिवगुंडे, विरेश माविनमरा आदींची उपस्थिती होती.
पक्ष्यांसाठी पाण्याची व त्यांच्या अन्नाची व्यवस्था करण्याचं एक समाधान आज या ठिकाणी झालं. बाणेगाव, भोगाव, खेड अशा विविध ठिकाणी विविध परिसरामध्ये अगदी स्मशानभूमीपासून ते अगदी वृद्धाश्रमापर्यंत अशा विविध ठिकाणी आज व्यवस्था करण्याचं भाग्य आज आमच्या सर्व सदस्यांना लाभलं आणि या माध्यमातून एक पक्ष्यांविषयी एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं आज आम्ही इथे या पक्ष्यांना पाण्याची आणि अन्नाची व्यवस्था करण्याची एक एक समाधानकारक कार्य आम्ही केलं.